नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे आपला तो बाब्या आणि दुसऱ्याचा मित्र. हो, आपण लोकतंत्र, गणतंत्र ही राजकीय जीवनपद्धती स्वीकारलेली आहे. लोकशाहीचा अर्थच असा आहे की आपण एकटे नसतो, आपल्याबरोबर दुसरं कोणीतरी असतं, सहजीवन असतं. आणि लोकशाहीचा अर्थ असा आहे की आपला विचार मागावून दुसऱ्याचा विचार प्रथम, आपल्याकडे आपल्या चुकांकडे कठोरपणे पाहायचं आणि दुसऱ्याच्या चुकांकडे सहानुभूतीने पाहायचं. पण ही लोकशाही जीवनपद्धती आपण म्हणतो 75 वर्ष राबवली, पण ती आपल्या अंगात पूर्णपणे किंवा व्यवस्थित जेवढी मुरायला पाहिजे होती तेवढी मुरलेली नाही. ताज्या घटना पाहू. हे जे राहुल गांधी, मल्लिकार्जुन खरगे, नाना पटोले, शरद पवार, उद्धव ठाकरे यांचं म्हणणं असं आहे की आमचा लोकसभेच्या महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जो दणकून पराभव झालेला आहे तो लोकांनी आम्हाला लाथाडलं म्हणून नाही, लोकांनी आम्हाला स्वीकारलेलं आहे, पण या EVM मशीनमुळे काहीतरी गोंधळ झाला आहे. EVM machine म्हणजे इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन. आपण जे बटन दाबतो आणि आपलं मतदान झालं असं होतं. त्यापेक्षा तुम्ही आता मतदान पत्रिका कागदावर असतात त्या चालू करा. यासाठी भारत जोडो अभियान जसं राहुल गांधींनी सुरू केलं होतं तसं हे EVM नको यासाठी भारतव्यापी मोठं आंदोलन उभं करण्याचा काँग्रेसचा विचार आहे. मल्लिकार्जुन खरगे काल मुंबईत येऊन तसं म्हणाले. या सगळ्यांना हे सगळे किती खोटारडे आहेत, किती दांभिक आहेत, हे दुसऱ्या तिसऱ्या कोणी नव्हे तर सर्वोच्च न्यायालयानं काल एका जनहित याचिकेवर निर्णय देताना सांगितलं आहे. सर्वोच्च न्यायालय असं म्हणालं, तुम्ही निवडणुकीत जिंकता तेव्हा EVM चांगलं असतं आणि तुम्ही जेव्हा हरता तेव्हा EVMने काहीतरी गोंधळ केला अशी हाकाटी सुटता, हाकाटी मारायला सुरुवात करता. त्यामुळे तुमची ही जी जनहित याचिका आहे की पूर्ण सगळ्या निवडणुका कागदावरच्या मतदान पत्रिकेनं घ्यायला हव्यात, ती आम्ही नाकारतो आहोत.
आणि तुमची जनहित याचिकाच मुळी त्याची सुनावणी होणारच नाही, त्या योग्यतेची ती नाही. याचं कारण तुमचं धोरण हे आहे, आपला तो बाब्या आणि दुसर्‍याचा तो कार्टा. तुम्ही जिंकलात की EVM चांगलं आणि तुम्ही हरलात की EVM वाईट. ही काही पद्धत आहे का विचार करण्याची आणि बोलण्याची? असं सुनावलंय सर्वोच्च न्यायालयाने. ही प्रवृत्ती आहे काँग्रेसची आणि काँग्रेसला आपल्या जुन्या गोष्टी आठवत नाहीत. मला एक वाचल्याचं आठवतं आणि पूर्णपणे मला अगदी विश्वसनीय माहिती आहे, आत्ता मला नावं आठवत नाही आहेत. म्हणजे उत्तर प्रदेशातली एक निवडणूक होती आणि जो माणूस निवडून आला होता तो नेहरूंना नको होता, विरोधी पक्षाचा. त्यामुळे नेहरूंनी उत्तर प्रदेशच्या मुख्यमंत्र्याला फोन करून त्याचा निवडणूक आयोगानं त्याला प्रशस्तीपत्र दिलं होतं आणि तो जिंकल्याचं घोषित केलं होतं. नेहरूंनी सांगितलं काय वाटेल ते करा, पण तो येता कामा नये, पुन्हा मतमोजणी घ्या आणि त्याला हरवा. आणि तसं झालेलं आहे. म्हणजे इतके गैरप्रकार तुम्ही निवडणुकीत करता, EVMचे बाप आहात तुम्ही, तुमचे पंतप्रधान आणि तुमचे पक्षश्रेष्ठी EVM काय घोटाळा करेल असे तुम्ही करता आणि तरी तुम्ही आरडाओरडा करता की EVMमुळे, त्यामुळे मोदींना निर्भेळ यश मिळालं, मोदींच्या मागे लोक उभे आहेत, हे तुम्ही नाकारता. ही लोकशाही जीवन पद्धती नाही. तुम्ही मोकळ्या मनानं मोदींचं यश मान्य केलं पाहिजे. तुम्ही थोडंसं आत्मचिंतन करायला पाहिजे की मोदींमध्ये असे काय गुण आहेत की लोक त्यांच्या मागे जात आहेत आणि आपल्यावर लोक का विश्वास ठेवत नाहीत, असं म्हणजे खरं तुम्ही कराल पाहिजे. तर या पार्श्वभूमीवर मला एकनाथ शिंदे हे जरा थोडे वेगळे वाटले. म्हणजे 23ला परिणाम घोषित झाले, त्यानंतर मुख्यमंत्री महाराष्ट्राचा कोण, तर याविषयी वर्तमानपत्र, नंतर ह्या दूरचित्रवाणीवरील सगळ्या वाहिन्या या असं वातावरण निर्माण करत होत्या की जणू काही एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये मोठा वाद आहे, विस्तव जायला सुरुवात जात नाही आहे आणि एकनाथ शिंदे यांना लोभ आहे आणि त्यांना व्हायचंच आहे. लोभ आहे म्हणण्यापेक्षा त्यांचा अधिकार आहे एकनाथ शिंदे यांचा मुख्यमंत्रीपदावर आणि देवेंद्र फडणवीस अडथळा आणतायत वगैरे बातम्या द्यायला सुरुवात केली होती. म्हणजे वर्तमानपत्रांनी सुद्धा लोकशाही जीवन पद्धती स्वीकारलेली नाही अजून.
किंवा दूरचित्रवाहिन्यांवरील देखील दुसरा पण बरोबर असू शकतो, त्याचा पण अधिकार असू शकतो, जेणेकरून भांडणं लावायची, कोणतीही गोष्ट सरळ व्हायची नाही. आणि त्या पार्श्वभूमीवर आज एकनाथ शिंदे यांनी ठाण्याला आपल्या घरी वार्ताहर परिषद घेऊन जे सांगितलं ते मला खूप वेगळं वाटलं इतरांपेक्षा. उद्धव ठाकरे आणि त्यांच्यात फरक दिसला पाहिजे असं 2 दिवसापूर्वी व्हिडिओ करून मी सांगितलं, तो फरक आज दिसून आला. एकनाथ शिंदे असं म्हणाले की नवीन मुख्यमंत्री कोण होणार याचा निर्णय भाजप पक्ष आणि भाजपचे दिल्लीत बसलेले श्रेष्ठी म्हणजे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शाह जो घेतील तो मला मान्य आहे. मी त्यांच्यावर सोपवलेलं आहे, माझा त्यांच्यावर विश्वास आहे आणि तो जो निर्णय देतील तो मला मान्य आहे. आणि मग 2.5 वर्षाच्या आपल्या मुख्यमंत्रीपदाच्या कार्यकालामध्ये केंद्रानं आम्ही तुमच्या मागे पहाडासारखे उभे राहू असं जेव्हा 2.5 वर्षापूर्वी एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्रीपद स्वीकारलं त्यावेळेला नरेंद्र मोदी आणि अमित शहानी त्यांना आश्वासन दिलं होतं की बिनधास्तपणे, निर्भयपणे, चिंतामुक्त होऊन कारभार करा, आम्ही तुमच्या पाठीशी खंबीरपणे पर्वतासारखे उभे आहोत, काळजी करू नका. आणि ते वचन त्यांनी पाळलं. हे उद्धव ठाकरेंना हा टोला आहे. उद्धव ठाकरे ते म्हणतात अमित शिंदेनी माझं, अमित शहानी वचन पाळलं नाही, बंद खोलीत दिलेलं मला मातोश्रीवरचं. एकनाथ शिंदे असं म्हणतायत की अमित शहा आणि नरेंद्र मोदींनी मला जे वचन दिलं होतं ते पाळलं. अहो, गेल्या 2 दिवसात बातम्या येत आहेत आणि एकनाथ शिंदे यांचे समर्थक असलेले काही आमदार असं म्हणतायत की अमित शहानी किंवा पक्षश्रेष्ठींनी भाजपच्या एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्रीपदाचं वचन दिलेलं आहे. बरं का, काही म्हणजे आपल्याला काहीतरी मिळायला हवं त्यासाठी माणूस सर्व संकेत सभ्यतेचे सोडून काहीही बोलतो तेव्हा ती लोकशाही पद्धत असते असं म्हणता येत नाही. ती भ्रष्टाचाराची दुसरी कसली तरी पद्धत जेणेकरून ओरबाडून आपल्या पानावर घ्यायचं. आपली संस्कृती कशी आहे, पूर्वी असं सांगायचे खेडेगावामध्ये पाटील हा त्या गावातलं जे उंच ठिकाण असेल तिथे उभं राहून मोठ्यानं ओरडून विचारत असे, सगळ्यांची जेवणं झाली का?
आणि मग स्वतः जेवायला बसत असे. तेव्हा जो मुख्य असतो त्यांनी सगळ्यात शेवटी भोजन केलं पाहिजे. एकनाथ शिंदे यांनी आज ते दाखवून दिलं की ते मुख्यमंत्री म्हणून महाराष्ट्राचे शीर्षस्थ नेते राहिले 2.5 वर्ष, पण काहीतरी एक व्यवस्था आहे, पक्ष आहे, पक्षाला श्रेष्ठी आहे, दिल्ली आहे. एक संजय राऊत जे म्हणाले की महाराष्ट्राचा निर्णय मुख्यमंत्रीपदाचा दिल्लीहून होणार आहे, त्यात काही चूक नाही असं एकनाथ शिंदे यांनी दाखवलं. आपण व्यवस्था मान्य केली आहे ना, पक्षपद्धती आपण मान्य केली आणि पक्षाचे श्रेष्ठी जो निर्णय देतात तो मला मान्य आहे असं एकनाथ शिंदे यांनी सांगितलं आहे. एकनाथ शिंदे हे आपला तो बाब्या दुसऱ्याचा अशा प्रवृत्तीचे, अशा पंथातले नाही आहेत. हे आता पुढचं मग काय होतं, त्यांना कोणतं पद दिलं जातं, ते कोणतं पद स्वीकारतात काय, पण पुढची 5 वर्ष आपल्याला चांगला कारभार आणि जो विकसित भारत मोदींच्या मनामध्ये जी कल्पना आहे, जी संकल्पना आहे विकसित भारताची, ती पूर्ण करण्यासाठी पूर्ण तन मन धनानं आपल्याला राबायचं आहे असा संकल्प एकनाथ शिंदे यांनी सोडला आहे. ते त्यांच्या आजच्या वार्ताहर परिषदेवरून लक्षात येत होतं. या निमित्तानं मला एक माझ्या वैयक्तिक आयुष्यात घडलेली गोष्ट आत्ता वेळ आहे आणि उचित आहे म्हणून सांगावीशी वाटते. मला संघाचं साप्ताहिक आहे विवेक म्हणून, त्याचा संपादक म्हणून माझी नेमणूक झाली. त्यात 22 वर्ष राजाभाऊ नेने संपादक होते आणि त्यांच्या ठिकाणी माझी नेमणूक झाली होती. पण मला हे पद स्वीकारताना तिथे काहीतरी राजकारण आहे याची अजिबात कल्पना नव्हती. मी पदभार स्वीकारल्यानंतर माझ्या लक्षात आलं की काहीतरी गडबड आहे. तर मला संपादक मंडळात एक ज्येष्ठ होते रामभाऊ पणशीकर म्हणून, त्यांना संपादक व्हायची इच्छा होती आणि झाले असते तर काही बिघडलं नसतं. मी संघाच्या श्रेष्ठींना, ज्यांच्याकडे विवेक साप्ताहिकाचं दायित्व होतं, त्यात लक्ष्मणराव इनामदार होते. लक्ष्मणराव इनामदार यांनी नरेंद्र मोदींचं राजकीय आयुष्य आणि संस्कार सगळे घडवलेत, ते लक्ष्मणराव इनामदारांनी घडवलेत. तर त्यांच्याबरोबर मी 1 वर्ष ते काम केलेलं आहे. तर मी त्यांना सांगितलं की अहो, या रामभाऊ पणशीकरांना जर संपादक व्हायचं असेल तर मला काही त्यांच्या हाताखाली काम करताना लाज वाटणार नाही. संघामध्ये पद हा व्यवस्थेचा भाग असतो. मूळ काय असतं, तुमचं तुमच्या कामावर किती प्रेम आहे आणि किती निष्ठा आहे, तर ती माझी भरपूर आहे. त्यामुळे मी संपादक नसलो तरी तेवढ्याच उत्साहानं आणि तेवढ्याच निष्ठेनं, तेवढ्याच कर्तव्य तत्परतेनं काम करणारे. तर विवेकमध्ये माझी संपादक म्हणून नेमणूक झालेली असतानासुद्धा पहिले 4-5 महिने कार्यकारी संपादक म्हणून मी माझं नाव टाकत होतो. मी संपादकपद स्वतःला लावून घेतलं नव्हतं नावामागे. जेव्हा रामभाऊ पणशीकरांचं ठरलं की त्यांना नाही आता यायचं आहे, तेव्हा मी संपादकपद लावायला लागलो, नामाभिधान उपाधी ती लावायला लागलो. हे मला सहज आठवलं की या पद्धतीनं आपल्याला काम करायचं असतं. आणि एकनाथ शिंदे आजच्या वार्ताहर परिषदेत त्या कसोटीला उतरले की ते इदम न मम राष्ट्राय स्वाहा हा जो मंत्र आहे, आपण जे काही करतो त्यात मीपणा असता कामा नये. हे सेवा आहे, राष्ट्राची सेवा आहे आणि ते अर्पण करायचं असतं. एकनाथ शिंदे आज त्या कसोटीला उतरले आणि मग हे मल्लिकार्जुन खरग्यांपासून उद्धव ठाकरेंपर्यंत हे कसे अजूनही लडबडतायत त्या चिखलामध्ये भ्रष्टाचाराच्या, हे पण आपल्याला दिसलं. त्यावेळी दोन प्रवृत्ती दिसल्या, मल्लिकार्जुन खरगे ते उद्धव ठाकरे आणि दुसऱ्या बाजूला एकनाथ शिंदे. हा फरक देखील, हे अंतर आपल्याला जर नीट कळलं तर आपल्यालाही लोकशाही प्रक्रिया म्हणजे काय ते कळायला सहाय्य होईल असं मला वाटतं. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.